जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्ही जर नाव नोंदवलं असेल तर त्याचं स्टेटस कसं चेक करायचं, नोंदणी झाली का, ॲक्टिव्ह आहे की नाही आणि त्याची रिन्यू डेट काय आहे. प्रत्येक वर्षाला रिन्यू करावं लागतंय, तर तुम्ही रिन्यू कधी करायचं त्याची डेटसुद्धा तिथं येते. त्या संदर्भातली माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला कळेल की तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का, नोंदणी झाली का आणि कधी रिन्यू करायचं आहे ते. रिन्यू करायला उशीर करू नका. जर उशीर केला तर तुमचं एक वर्ष पुढं वाढू शकतं आणि तुम्हाला जी बारा हजार रुपयाची पेन्शन मिळते किंवा दहा हजार रुपयाची, ती मिळायला एक वर्ष उशीर लागू शकतो. त्यामुळं तुम्ही प्रत्येक वर्षी रिन्यू करणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार योजनेत तुम्ही दहा वर्ष नोंदणी केल्यानंतर, प्रत्येक वर्षी रिन्यू केल्यानंतर असे दहा वर्षानंतर तुम्हाला सहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पंधरा वर्ष झाल्यानंतर नोंदणी करून आठ हजार रुपये पेन्शन मिळणार आहे आणि वीस वर्ष झाल्यानंतर तुम्हाला तिथं बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे वर्षाला. तर त्यासाठी रिन्यू करणं गरजेचं आहे. तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की चेक करण्यासाठी तुम्हाला ह्या इथं जे ऑप्शन दिसतात त्याच्यामध्ये कस construction worker profile log in याच्यावर क्लिक करायचं आहे. हां, इथं गेल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड विचारलं जाईल आणि इथं मोबाईल नंबर विचारला जाईल. तर तुम्ही इथं तुमचं आधार कार्ड टाकायचं, वरती आधार कार्ड नंबर, खाली मोबाईल नंबर टाकायचा आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी विचारला जाईल. तिथं ओ टी पी सबमिट करायचा, व्हॅलिड टू ओ टी पीवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मग तुमचं अशा पद्धतीचं एक स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. इथे तुमचं ॲप्लिकेशन वाल्याचं नाव दिसेल, मोबाईल नंबर दिसेल, जन्मतारीख दिसेल, एज काय आहे दिसेल, जेंडर दिसेल, आधार नंबर तुमचा कोणता आहे हा दिसेल, कॅटेगरी तुमची दिसू शकते, मॅरिड मॅरिड स्टेटस दिसतं. त्यानंतर इथं ॲक्नॉलेजमेंट नंबर दिसतो आणि ॲप्लिकेशन स्टेटस काय आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे तुमचा अर्ज आणि रजिस्ट्रेशन स्टेटस काय आहे, ॲक्टिव्ह आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन तुम्ही कधी केलेलं आहे ही तारीख दिसते आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वर्षाला रिन्यू करावं लागतं. रिन्यू करण्याची तारीख ही तुम्हाला या ठिकाणी दिलेली असते. त्या तारखेत तुम्ही त्या तारखेच्या आत तुम्हाला रिन्यू करावं लागतं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्वतःचं स्टेटस चेक करू शकता आणि रिन्यू करून घेऊ शकता लवकरात लवकर, म्हणजे मुदत संपायच्या आतमध्ये.
त्यामुळे तुम्हालाच फायदा होतो, अन्यथा ते पुढे गेल्यानंतर परत तुम्हाला रिन्यूसाठी उशीर लागतो. आता रिन्यू कसं करायचं त्यावरचा वेगळा स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. शिवाय बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांच्या नोंद पात्र लाभार्थ्यांच्या मुलांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत, खूप साऱ्या योजना आहेत. प्रत्येक वर्षाला अडीच हजार, दहा हजार, पाच हजार, आठ हजार, एक लाख रुपये असे मिळतात. त्यावरचा वेगळा स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि या सर्व सरकारी योजनांचा लाभ घ्या. अशाच बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भातले सर्व अपडेट आणि सर्व योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, योजनांचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.